नमस्कार मंडळी, तर आज व्हिडिओला थोडी लेट सुरुवात केली. सकाळचे कामं छान आवरून घेतले. तर हे पहा, आता जायचं होतं बहिणीला दवाखान्यात घेऊन बी पी चेक करायला. तर पहा, इथं कसं आहे, ह्या फ्लॅट सिस्टीममध्ये आम्ही जे घर घेतलेलं आहे तिथे आहे ना व वरती काचा बसवल्या नाही तर सगळं वल्लं होतं आहे आणि किती पायऱ्या वल्ल्या झालेल्या आहेत आणि ते सटकायची भीती वाटती. तर बाहेर आलो, आतमध्ये काहीच वाटलं नाही, थोडा पाऊस झाला असं वाटलं. बाहेर आलो तर पहा भरपूर सारं पाणी साचलेलं होतं आणि खूप सारा पाऊस झाला होता. ह्या पावसामुळं काय झालं आहे, सणाच्या घाईमध्ये खूप पाऊस असल्यामुळे कामं काही आवरत नाही पटकन. तर पहा, असा रस्ता आहे आम्हाला जायला. आणि आज आम्ही कसे टू व्हीलरवर हिला घेऊन जाता येत नाही बहिणीला दवाखान्यामध्ये. तर आता रिक्षा पहा किती दूर उभा आहे आहे अपार्टमेंटपासनं आणि रस्ता एवढी चिडचिड झाली आहे ना, तर पायी जावं लागलं आम्हाला आम्हाला बरंचसं लांब. आणि तिला काही असं जास्त फास्ट वगैरे चालता येत नाही, कारण पाय वगैरे घसरला विसरला पडलं तर असं टेन्शन येतं. त्यामुळं दररोज चला आमचं हे चार पाच दिवस रोजच वारे आहेत. इथं आलो तर काय डॉक्टरच नव्हते, डॉक्टर घरी जेवायला गेले होते. तर तिथून आल्याच्या नंतर संध्याकाळचा वेळ झाला होता. तर हे आपले जे काही ठेवलेले वल्ले नारळ आहेत याचे मोदक बनवायचं ठरलं होतं माझं आज संध्याकाळी. गणपती बाप्पाला एकच टाईम मोदक बनवते, म्हणजे संध्याकाळी, सकाळी साखरेचा नैवेद्य दाखवून घेते. तर पहा छान असे कणिक भिजवून घेतली मी. आणि जी माझी आजी आई जे काय आमच्या घरी पहिले मोदक बनवायचे, तर उकडीचे मोदक आता निघाले ताईंनो, तर पहिले छान असे साखर आणि रवा हे घालूनच छान मोदक बनवत होते. तर आजीच्या व आईच्या सांगण्यानुसार आज मी हे छान सुंदर मोदक बनवले. तर दीदीच्याच पोळ्या चालू होत्या. पहा दीदीने किती सुंदर सुंदर पोळ्या केल्यात. मुलीला शिकवणं गरजेचं आहे, भलेही एक दिवस दोन दिवस तीन दिवस कोणी खाणार नाही, पण आपण वारंवार तीच गोष्ट केल्याने नक्की आपल्याला ती गोष्ट व्यवस्थित येते. तर दीदीने छान अशा पोळ्या केल्या होत्या आज. आणि हे बहिणीने मोदक केले आहेत. तर बसल्या बसल्या चल म्हणले म्हणली मी करते. तर ते ओल्या नारळाचा किस आपला काढून घेतला मिक्सर वाटं आणि त्यामध्ये साखर मिक्स केली आणि त्याचे मोदक खूप छान झाले होते. आणि कणकीच्या पिठामध्ये हे मोदक करून घेतले. तर इथं संध्याकाळची गणपती बाप्पाची आरती झाली आणि पहा गणपती बाप्पाचा कलर किती गोरा आणि छान गुटगुटीत दिसतोय. तर दीदीचं चाललं होतं मोदक गणपती बाप्पाच्या हातात देणं. आता गणपती बाप्पाच्या हातात मोदक बसत नव्हता, पण ह्यो छोटा एवढा कठीण त्याने स्वतः बसवला म्हणजे बसवलाच. पहा किती सुंदर गणपती बाप्पाच्या हातात मोदक बसवला आणि मला म्हणतो आई बाप्पाने मोदक आपल्या प्लेटमधला उचलून हातात घेतलाय. पहा सगळ्यांना आरती देतोय. आरती करून घेतली, त्याच्याच हाताने आरती व्हायला पाहिजे, नाही तर दुसऱ्याच्या हाताने जमत नाही.
तर आजचा साधा सिंपल थोडाच व्हिडिओ, कारण खूप मोठा व्हिडिओ काढला होता, पण काय करणार, व्हिडिओज डिलीट झाले, कळालेच नाही कसे झाले ते. तर व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करीत जा. तर गणपती बाप्पा घरात येत म्हणल्यावर सुंदर अशी रांगोळ तर दारात व्हायलाच पाहिजे. ही अशी साधी सिंपल सुंदर रांगोळी मी दारात काढून घेतली. रोज रोज छाप्याने उमटायला पण कसं तरी वाटतं मला, म्हणजे आवडत नाही आहे, त्यामुळं अशी हाताने सुंदर रांगोळी काढली. तर पहा, दारातूनच आपले गणपती बाप्पा दिसत आहेत. तर माझ्याकडून व्हिडिओ थोडा उभा धरण्यात आला होता. तर ताईंनो हे पहा, आपण मनाने श्रद्धेने जर स्वामींचे तीन अध्याय अकरा माळी जपसुद्धा केला ना तरी तीन अध्याय अकरा माळी केल्याने सुद्धा खूप सारे प्रश्न मार्गी लागतात आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तीन अध्याय म्हणजे स्वामी चरित्र तुम्हाला कोणत्याही केंद्रामध्ये ते अवेलेबल असेल. श्री आपण जर म्हणलं ना की आम्हाला स्वामी चरित्र द्या, तर त्याचे दररोज तीन अध्याय घ्यायचे, म्हणजे एक दोन तीन, परत चार पाच सहा असे एक एकवीस अध्याय आहेत. आणि अकरा माळी जप म्हणजे काय, तर जी जपमाळा आहे ती आपल्याला अकरा वेळा जपायची आहे, म्हणजे अकरा माळी जप होतो. तर अकरा माळी जप आणि तीन अध्याय जर आपण केले तर खरंच मनापासून सांगते, खूप सारे आपले जे काही प्रश्न आहेत ते मार्गी लागतात आणि आपले पितृदोषसुद्धा त्या नित्यसेवेने कमी होतात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मग कशाला उशीर करताय, उचला माळ आणि उचला स्वामी चरित्र आणि करा सुरुवात स्वामी स्वामी सेवेला. तर ताईंनो आजचा साधा सिंपल व्हिडिओ असा होता. आवडला तर लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.